आज आपण या व्हिडिओमध्ये एलपीजी गॅस ग्राहकांसाठी काहीसा दिलासा देणारी बातमी देणार आहोत. आज एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर झाल्या आहेत, त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत. तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आजपासून वर्षातील सातवा महिना म्हणजेच जुलै महिन्याला सुरुवात झाली आहे. आज मंगळवार दिनांक एक जुलै दोन हजार पंचवीस रोजी सरकारी पेट्रोलियम कंपन्या जसे की B P C L, Bharat Petroleum Corporation Limited, I O C L, Indian Oil Corporation Limited आणि H P C L, Hindustan Petroleum Corporation Limited या सर्व सरकारी कंपन्यांनी गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर केल्या आहेत. दिवसेंदिवस महागाई वाढत असल्याने त्याचा सर्वाधिक फटका सर्वसामान्य गरीब, शेतकरी, कामगार, मजूर, नोकरदार यांना बसत आहे. सततच्या वाढत्या महागाईमुळे सर्वसामान्य जनतेच्या घरचे बजेट पूर्णतः कोलमडले आहे. अशातच गॅस ग्राहकांसाठी काहीसा दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. देशाची राजधानी दिल्लीपासून ते आपल्या महाराष्ट्राची राजधानी मुंबईपर्यंत देशभरातील सर्वच शहरांमध्ये आज मंगळवार एक जुलै दोन हजार पंचवीस पासून कमर्शियल गॅस सिलेंडरच्या किमती कमी करण्यात आल्या आहेत. आजपासून एकोणीस किलोचा व्यावसायिक गॅस सिलेंडर जवळपास अठ्ठावन्न रुपयांनी स्वस्त करण्यात आला आहे. सरकारी तेल कंपन्यांनी जुलै महिन्याच्या पहिल्याच दिवशी एलपीजी गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर केल्या आहेत. आपल्या महाराष्ट्रात मुंबईमध्ये एकोणीस किलोचा व्यावसायिक गॅस सिलेंडर आजपासून ग्राहकांना एक हजार सहाशे सोळा रुपये पन्नास पैशांना मिळणार आहे. याआधी व्यावसायिक गॅस सिलेंडर ग्राहकांना एक हजार सहाशे चौऱ्याहत्तर रुपये पन्नास पैशांना मिळत होता. दुसरे महत्वाचे म्हणजे सरकारी पेट्रोलियम कंपन्यांनी चौदा पॉईंट दोन किलोच्या घरगुती वापराच्या गॅस सिलेंडरच्या किमतीत कोणताही बदल केलेला नाही. म्हणजेच घरगुती गॅस सिलेंडरच्या किमती या पूर्वीप्रमाणेच राहतील. घरगुती गॅस सिलेंडरची किंमत सध्या मुंबईमध्ये आठशे बावन्न रुपये पन्नास पैसे आहे. सरकारी कंपन्यांनी एप्रिल महिन्यात घरगुती गॅस सिलेंडरच्या किमतीत तब्बल पन्नास रुपयांची वाढ केली होती. त्याचा फटका सर्वसामान्य ग्राहकांसोबतच उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना देखील बसला होता.